दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील काही भागांमध्ये सध्या पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली आहे. आधीच उकाड्याने त्रस्त असलेले नाशिककर, त्यात पाणी टंचाई यामुळे नाशिककर यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. पिण्याच्या पाण्याचा तुटवडा असल्याने नाशिककर पाण्याचा जार विकत घेत आहे, परंतु आता या पाण्याचा जार विक्री करणाऱ्यांचा गलथान कारभार समोर आलाय. आडगाव परिसरात असलेल्या जय हनुमान यांच्या असलेल्या एका प्लांटच्या माध्यमातून Nashik शहरात दररोज सुमारे 500 ते 1000 पाण्याच्या जार विक्री होत असतात. मात्र या जारमधील पाणी निकृष्ट दर्जाचे असल्याचे समोर आलंय. यामुळे नागरिक संताप व्यक्त करताय.
हेलो, हाँ जय हनुमान है कौन है?
हाँ जी, हाँ बोलो ना,
अरे तो ये मैं क्या बोल रहा था, ये अपना ये पानी का टेस्ट आज ऐसा क्यों लग रहा है?
क्या हो रहा है?
ये पानी का टेस्ट कुछ अलग ही लग रहा है.
अलग लग रहा है. कौन सा दुकान से बोल रहे हैं?
अंबिका जतरा.
अंबिका टेक्सटाइल से?
हाँ,
अंबिका टेक्सटाइल या अंबिका?
अभी ये बहुत ये 15-20 दिन से बहुत प्रॉब्लम आ रहा है. अभी तक तो कुछ प्रॉब्लम नहीं आया, लेकिन अभी ना बहुत प्रॉब्लम आ रहा है पानी में.
हाँ
कभी अभी कल परसों शायद तो फिल्टर ही नहीं था, ऐसा लग रहा है कि बोर का ही पानी आ रहा है.
नहीं यार सेठ, फिल्टर कैसे नहीं होगा? ऐसे हम ऐसे पानी थोड़ी दे देंगे.
नहीं ना ना भाई, अब तो अभी तक बोला है, कभी कभी बोला है. अभी हम लोग है ना, अभी खाना खाया है, पानी पी रहे हैं तो पानी का टेस्ट पूरा कड़ू कड़ू लग रहा है, कोई अलग अलग ही पानी लग रहा है एकदम.
हाँ तो नहीं.
कधी पाण्याची चव कडू तर कधी पाण्यामध्ये शेवाळ आढळत असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. दरम्यान निकृष्ट दर्जाचे पाणी मिळत असल्याने नागरिक चिंतेत आहे. मात्र तरी देखील अन्न आणि औषध प्रशासन गाढ झोपेत असल्याचं पाहायला मिळतंय. नाशिकमध्ये काही भागात पाणी टंचाई निर्माण होत असल्याने नागरिक जारच्या माध्यमातून पाणी विकत घेऊन आपली तहान भागवतात. एवढे सगळे होत असताना देखील या संपूर्ण पाण्याची तपासणी करण्याची जबाबदारी अन्न आणि औषध प्रशासनाची आहे. मात्र इकडे नागरिकांच्या जीवाशी खेळ होत असून देखील अन्न आणि औषध प्रशासन गाढ झोपेत असल्याचं पाहायला मिळतंय. जार विक्रेत्यांकडे नागरिकांनी तक्रार केली असता नागरिकांना अडवडवीची उत्तरं मिळत असल्याचं देखील समोर आलंय. गणेश खराट, दक्ष न्यूज, आडगाव.